अम्मा बाई, कायचा हसा येते मा, कायचा हसा येते? कायचा हसा येऊन राहिला परी तुले? कायचा हसा येते परी? काय होय बाई, काय होय मा?
परी, काय मा, काय हसा येऊन राहिला आज तुले? कुठं जात आई?
कुठं जाईन व, चंद्रकला मावशीच्या घरी जाऊन राहिली. कालची भाजी लय शिल्लक आहे, तर एवढी मोठी भाजी आपण किती खाऊ, म्हणून म्हटलं थोडीशी भाजी नेऊन देतो तिच्या घरी.
नेऊन दे ना ताई, मग नेऊन दे मावशीच्या घरी, नाही तर जेवण खावणं होऊन जाईन त्याचे.
हा हो, तेच म्हटलं, आता मस्त भाजी गरम केली तर नेऊन देतो म्हटलं तिले.
जाय ना ताई, मग जाय नेऊन दे मावशीले, अन लवकर ये जो.
हा हो, जातो ना येतो, बसायला थोडी जाऊन राहिली मी, पटकन येतो.
ये मग आई, या लवकर ये जो.
हा ना रिंकू, बस गेली ना आली समज. तोपर्यंत तू सामान पॅक कर, मी आली पटकन. अन काय म्हणते, सगळं सामान आठवणी आठवणीनं भरून घे, नाही तर अर्ध टाकशील ना अर्ध नेशीन. मग घरी गेल्यावर फोन करतो, आई माई चप्पल राहिली ना, आई माय ब्रश राहिला. सगळं सामान भरून घे बारीक सुरीक.
ठेवतो नाही मी, ठेवतो सगळं सामान ठेवतो आठवणी आठवणीनं.
हा तर तेच म्हटलं, सगळं सामान आठवणी आठवणीनं भर मस्त. रात्रीच काऊन नाही कपडे भरून ठेवले बॅगेत?
आई, तर आता कोणता टाइम लागते बॅग भरायला? पटकन बॅग भरणं होते.
पटकन तर बॅग भरणं होते, पॅकिंग लवकर होते म्हणतं, पण मग अर्ध सामान टाकतं ना अर्ध सामान नेतं, असं काम आहे तुया. म्हणून म्हटलं रात्रीच बॅग भरली असती तर आठवणी आठवणीनं एक एक सामान ठेवता येते.
भुलन तर भुलन आई एक दोन सामान, येशीन तेव्हा घेऊन ये जो.
माया कुठं येणं येते हो तुया घरी, एखाद्या वेळेस येऊन जातो घुमत फिरत.
हाव ना, फुरसतच कुठं भेटते तुले? फुरसतच नाही तशी बोलतं, माया कुठं येणं होते, येणं होते नाही तर काय येतच नाही ना.
या लागन हो रिंकू, या लागन ना, पाहिन पण सध्या फुरसत नाही गड्या.
पाहिजो मग, ये जो एखाद्या वेळेस.
परी घे ना संतर, घे ना, खातं काय? घे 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 ना परी.
गण्या, आत्याले पॅकिंग करू दे ना, काय करू राहिले तुम्ही दोघं? व्हा बाजूले व्हा.
अहो आजी, काहीच नाही करत, खेळून राहिलो ना मी परी सोबत.
अरे हाव, खेळून राहिले तुम्ही तर बाजूले बसा ना, बाजूले बसा, वर जाऊन बसा सोप्यावर.
बसू दे नाही, बसू दे.
पाय हो रिंकू, गोष्टी गोष्टीत मी बी गोष्टीतच लागले. चाल बाप्पा, जातो चंद्रकलाच्या घरी. जेवण करायचे असन तर बरं होईन, नाही तर जेवण खाणं होऊन जाईन तर मग हे भाजी आणखी वाया जाईन नाही काय?
जा ना ताई, मग नेऊन दे जेवणाच्या पहिले भाजी.
हा हो रिंकू, जातो ना, नेऊन देतो भाजी.
काय म्हणते आई, लवकर ये जो मावशीच्या घरून, नाही तर तिथंच बसतीन गोष्टी करत.
नाही हो, आज तू जाऊन राहिली तर आज गीत जास्त वेळ नाही बसत. जातो ना पटकन येतो, गेली ना आलीच समज तू.
बरं बरं, ये मग लवकर. परी, संतर पाहिजे परीले?
हाव ना आत्या, परी संतर घेते. संतर नाही खा लागत ना आत्या, मग खोकला होईन ना परीले.
हा गण्या, गण्या लय समजदार झाला आता.
हाव ना आत्या,
चंद्रकला, अ चंद्रकला.
ये ना shantabai, ये ना.
काय करून राहिली?
काय होय shantabai?
कालची भाजी होय चंद्रकला, लई मोठी शिल्लक आहे, तर मी म्हटलं एवढी मोठी खाणं नाही होणार म्हणून तुला आणून दिली थोडीशी भाजी. झाले काय तुमचे जेवण खावणं?
नाही नाही shantabai, जेवण तर व्हायचंच आहे.
बरं झालं तुमचं जेवण नाही झालं तर मी घाई घाईनं आली तुझ्या घरी. घे मग घे, हे भाजी घे, गरम गरम आहे, घरूनच गरम करून आणली.
काय आले हो shantabai, काय आणली भाजी गरम करून?
अहो तर आता सगळेसाठी भाजी गरम केली तर गरम गरम भाजी आणून दिली तुझ्यासाठी.
हा काय, बस ना तर मग.
नाही हो, बसत गिसत नाही, रिंकू जाऊन राहिली तर रिंकू म्हणते, आई म्हणते लवकर जाय ना लवकर ये अशी म्हणत होती. नाही तर मग अजून म्हणून रिंकू गेली तर म्हणून गोष्टीच करत बसली.
झाली काय तयारी रिंकूची?
हा आता नाश्ता वास्ता झाला, आता सामान पॅक करणंच चालू आहे. जाईन 11-12 वाजता.
हा काय, या लागन मग तिकडे तुझ्या घराच्या इकडे जेवण खावणं कामं गिमं झाल्यावर.
ये जो मग रिंकूला जायच्या पहिले.
हा हो, या लागन ना.
येतो मग.
थांब ना shantabai, 2 मिनिट थांब.
हा. काय झालं चंद्रकला, 2 मिनिट थांब म्हणता?
काही नाही, काम गिम काही नाही आहे. काल पपई घेतले मी ना, तर 2 आहे तर एक घेऊन जाय म्हटलं. आता 2 काही आमचे कोण खाणं नाही होणार बुड्डी बुडाची कोण, तर गण्या गिन्या आहे तर गण्याले रिंकूले देऊन देजो म्हटलं. थांब 2 मिनिट थांब, मी आणून देतो.
बरं दे लेकाले. आणो चंद्रकला, लवकर घेऊन ये.
हाव ना shantabai, आणतो आणतो. घे shantabai, याच्यात पपई आहे आणि ह्या थैला तू यायचाच होय.
बरं बरं दे, येतो मग. आणि येतो तू बी लवकर, नाही तर घरीच घुसूड घुसूड करत राहशील.
नाही हो shantabai, येतो ना, रिंकूले जायच्या पहिले येतो मी.
बरं बरं ये मग.
माय संत्र कुठं ठेवू गड्या आता, बॅगेत तर जागा बी नाही आहे. कपडेच कपडे झाले ह्या बॅगेत, संत्र ठेवायला जागाच नाही उरली.
बप्पा बप्पा, पॅकिंगच करून राहिली काय तू? झालीच नाही तुझी पॅकिंग?
अहो आई, पॅकिंगच करून राहिली, संत्र ठेवायला जागाच नाही बॅगेत, कपडेच कपडे झाले बॅग भर तर.
तुम्हाला मी नेहमी म्हणतं येता तेव्हा थोडेसे कपडे घेऊन येत जा, इकून सामान सुमान नेता येते, तर नाही चालले कपडे घेऊन.
अहो आई, तर पाहिजे ना काय कपडे घालाले, आणा लागते कपडे.
कपडे आणा लागते तर 2-3 जोडं घेऊन या मोजके घालासाठी. चालले 10-12 जोडं घेऊन येता, हे घालू का ते घालू. आता मोजके जर कपडे आणले 2-3 जोड्या तर आम्ही मग इकून सामान सुमान बांधून देतो, तर मग कुठं ठेवू ना कसं नेऊ अशी करत राहतं मग. आता पुढच्या वेळेस येतो तेवढे मोठे कपडे घेऊन नको येऊ. 2 बॅगा होते ना तुमचे, दोन्ही बॅगा भरले काय?
हाव नाही, एक बॅग तर पॅक झाली.
असं आहे, तू एक बॅग झाली म्हणतं पॅकिंग, तरी तू एक कपडेच नाही मावून राहिले. आता काय करतं मग, बांध गाठोडं.
<laughs> काय आई काय बोलतं, गाठोडं बांधन काय मी?
काय करतं मग, गाठोडे नाही बांधत तर कपडे नाही मावत ना कपडे नाही मावत. एखादा थैला गिला देतो त्याच्यात भर संत्र.
हा आई, थैल्यातच घेऊन जाईन संत्र.
बबिता, अ बबिता.
काय आई? अहो बबिता, चंद्रकला मामीनं पपई दिली तर आण बरं कापून. हा आई. अन मी काय म्हणतो, रिंकूले चिवडा लाडू बांधून दिला काय? हा नाही, सकाळीच दिला रिंकू ताईले.
दिलं नाही वहिनीनं सकाळीच दिलं बांधून, बॅगेत ठेवलंय मी ना.
हा काय चांगलं केलं ना बबिता, मी म्हटलं आठवण आहे नाही आहे तुले म्हणून विचारलं. नाही आई, आठवण होती ना, अशी कशी भुलन. बरं बरं, घे मग, घे बरं, आण पपई कापून. गण्या वर घेऊन बसला तिले पाहिजो, नाही तर पाडशीन तिले खाली.
नाही ना आजी, नाही पाडत ना, पाहून राहिलो ना मी, खेळून राहिलो ना परीसोबत, असा कसा पाडन?
तुया काही भरोसा नाही आहे, पाडून गिडून देशील. खाली उतर खाली.
पाय आजी, कधी म्हणतं मले सोप्यावर बस, कधी म्हणतं खाली बस, तूच सांग आता कुठं बसू मी?
बसले काले बस बस मग तिथंच बस. हा, पण पाहिजो बाईले, नाही तर पाडशीन.
काय आजी, मी लहान आहे काय? लहान बाईले पाडन? मोठा आहे ना मी.
हा काय लय मोठा झाला तो. पाय हो पाय रिंकू, पाय मग तिले. काय म्हणते रिंकू, बुवा कुठे गेले?
बाहेर गेले आई ते.
बाहेर कुठं बाहेर गेले?
गाडीत पेट्रोल टाकायला गेले परीचे पप्पा. गाडीत थोडंसंच पेट्रोल आहे म्हणे, तर जाता जाता गाडी बंद गिन नाही पडली पाहिजे म्हणून पेट्रोल टाकायला गेले.
हा काय, तर अजून आलेच नाही मग? नाश्ता नाही केला काही नाही ना, चालले गेले गाडी घेऊन.
करून घेईन नाही, बाहेरच करून घेईन नाश्ता.
अहो बाहेर करून घेईन, बाहेर करून घेईन, काही खा प्याले तर देत जाय.
काय होते आई, काही नाही म्हणत परीचे पप्पा.
काही नाही म्हणत, पण द्या नाही लागत काय मग? द्या लागते ना. पाणी पाहिजे काय, नाश्ता करता काय, जेवता काय, काही तर विचारत जाय.
आई टेन्शन नाही घ्या लागत, काहीच नाही म्हणत ना परीचे पप्पा.
अव म्हणत नाही म्हणून काय झालं, अजिबात विचारतच नाही काय मग? जेवता काय, चाय पेता काय, बनवू काय, काही तर विचारत जाय. नाही तर म्हणून रिंकू आईच्या घरी जाते तर माझ्यासोबत बोलत नाही काही नाही, त्याच्यातच राहते म्हणून. आई आई न वहिनी वहिनी करतच राहते म्हणून दिवसभर, मला जेव्हा खावाले विचारतच नाही म्हणून अजिबात.
काय म्हणताय, विचारत नाही काय मी परीच्या पप्पाले? विचारतो तरी.
अव सांगून राहिली मी तुले.
बरं बाप्पा, आता विचारत जात जाईन त्याले, जेवता काय, पाणी पेता काय, चाय पेता काय.
हा, जवळची मर्जी मग, खायचं आहे नाही खायचं आहे, पण स्वतःहून आपल्याला विचारायला काय होते?
हा ना ताई, मी काय म्हणतो काय, आता याच्या पुढे लक्षात ठेवतो आणि विचारत जाईन मग.
बरं कर ना मग लवकर लवकर तयारी वयारी कर. अजून परीचे पप्पा येईन तर तयारीच नाही झाली म्हणून बॅगच भरत बसली म्हणून. आणि ठेव ना हे संत्र कायच्यात ठेवतं तर.
दे ना ताई, एखादा थैला दे ना, मग भरतो त्याच्यात.
तू ऐकून काही पॅकिंग नाही होत, तू कपडेच भरत राह, मी देतो तुला थैल्यात संत्र भरून.
बरं लेकाले दे बाप्पा, तुझ्या हातानं दे, शायन्या हातानं.
शायनी नाही तर काय मग, शायनीच आहे मी.
<laughs> हाव ना, तर मी काही म्हटलं काय, दे बा तुझ्या शायन्या हातानं अशी म्हणून राहिली ना.
घे ना घे, गोष्टी न करू, कर पटकन तयारी कर, अजून येईन जाऊ इथं घाई करन, चला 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 चला.
हाव आई, चाल बाप्पा, मी बी साडी गिडी घालतो.
तेच तर म्हटलं तयारीत राह.
हाव आई.
आई घे ना पपई. गण्या घे रे पपई, खातं काय?
दे नाही दे, पपई खातो मी.
रिंकूताई, तुम्ही घ्या ना पपई.
नाही वहिनी, मी पहिले तयारी करतो, मग खाईन पपई.
खाऊन घे ना, खाऊन घे ना, पहिले खाऊन घे ना, मग तयारी कर. अजून कपडे गिपडे खराब होईन मेकअप केल्यावर.
अहो आई, आता परीचे पप्पा बी लय वेळचे गेले, येत गीत असन, म्हणून म्हटलं पहिले तयारी करून घेतो.
बरं बाप्पा, कर तयारी कर.
परी खात काय? पपई खाता?
राहू दे रे, राहू दे, नको देऊ तिले. खाता नाही येत तिले, गिटकून गिटकून घेईन तर अटकन तिच्या गळ्यात. एकदम बारीक करून चारून द्या लागते तिले. राहू दे, देऊ नको.
चारून देऊ काय आजी बारीक करून?
नाही नाही, राहू दे, तू नको चारून देऊ, मी देतो चारून. खाय ना बबिता, तू बी पपई खाय. खातो नाही.
झाली काय हो तयारी?
हाव हाव, तयारी की झालीच आहे. आता जवई आले म्हणजे निघणंच आहे त्याले.
हा काय.
अमाय बाई, आले वाटते जवई. या ना बुवा, बसा.
हा मामीजी. झाली काय रिंकूची तयारी?
हा, आता तयारीच करून राहिली रिंकू. या ना दादा, बसा, पपई घी खा.
नाही नाही बाई, आत्ताच आलो मी नाश्ता करून, आता जागा नाही आहे पोटात.
घ्या ना दादा, एक चिरी घ्या.
नाही नाही बाई, आता गीता नाही खात. परी काय करता मा, पपई खाऊन राहिली काय?
बरं झालं मी वेळेवर आली तर.
हा हो चंद्रकला, बरं झालं वेळेवर आली तू. आता निघानच हे लोक थोड्या वेळानं. तयारीच करून राहिली रिंकू.
हा काय.
पपई कोणी खात नाही वाटते, नेऊन ठेवून देतो आता.
ये ना बाई परी, ये ना नानी जवळ ये ना, ये ना, ये ना मा, ये ना नानी जवळ ये ना.
जाणं परी जाणं, नानी जवळ जाणं.
झाली का रिंकू तयारी? हा मावशी, झाली तयारी.
चाल ना मग, नाही तर आपल्यालाही वेळ होईन मग घरी झाले.
चला ना तर मग, तुम्हीच तर जाता ना, पक्के होऊन जाता पेट्रोल टाकायला गेले तर.
आलो ना आता, चाल ना मग निघ.
हाव हाव, चला.
माय रिंकू, ते बाबा तर आलेच नाही अजून वावरातून.
लाव ना ताई दादाले फोन लाव ना मग. लाव ना मग आई, लाव दादाले फोन लावून लवकर या म्हणा.
हा हो, लावतो ना फोन लावतो. माय बाई, पाय आता तुलेच फोन लावत होती मी प्रकाश.
वेळेवर आला दादा.
झाली काय तयारी रिंकू?
हाव ना दादा, झाली तयारी, आता निघतो.
जेवण की केलं?
हाव ना दादा, जेवण गी झालं आमचं.
सामान की घेतलं रिंकू पूर्ण?
हाव ना बाबा, ठेवलं ना, सगळं सामान ठेवलं.
घ्या घ्या, चला मग, तुम्हाला बी झाले वेळ होईन. एक तर गाडीवर जा लागते तुम्हाला.
परी चाल ना, इथंच खेळतं काय? चाल चाल.
<laughs> परी बरी परी.
अम्मा, याला काय झालं आता रडाले?
आजी बरी बरी जाऊन राहिली, जाऊ नको देऊ ना, इथंच ठेव ना, माझ्यासोबत गेलाले. आजी बरी जाऊन राहिली.
अमाय, तर परी जाणार नाही का आता तिच्या घरी? इथंच राहीन काय आपल्या इथं? अमाय, मॅड झाला काय गड्या? हे पोट्ट खाली लोडून राहिला.
उठ ना गण्या, उठ ना.
मी ना बाबा, मी ना परीला नको नेऊ म्हणा, आपल्याच घरी राहू दे.
अरे जाऊ ना आपण परीच्या घरी जाऊ ना, परीले भेटाले. उठ बरं उठ.
मी ना बरील नको नेऊ म्हणा.
चुप राय ना, चुप राय, रडू नाही. जाऊ आपण परीच्या घरी जाऊ.
मी नाही बाबा.
चला बुवा चला, वेळ होते तुम्हाला.
येतो मग आई.
हा हा ये मग, बरोबर चालव जा बुवा गाडी.
हा हा मामीजी बरोबर चालवतो.
येतो मग वहिनी.
या मग ताई.
मावशी कुठं गेली हो मावशी? बोल ना हो, बोल ना, काय म्हणता? मी म्हटलं येतो म्हटलं एखाद्या वेळेस काकाजी ये ना तू.
काकाजी ना मावशी कायले सगळेच ये जा एखाद्या वेळेस. मी काय म्हणतो मामीजी, सगळेचे सगळे ये जा एखाद्या वेळेस. पहा लागन बुवा, पहा लागन.
<laughs> परी चालली.
<laughs> का रे गण्या, परी ना रडाले पाहिजे तर तू रडून राहिला.
हाव नाही तर काय, आता परी चालली बापा तिच्या घरी, गण्या तर इथंच आहे तरी रडते.
अहो आजी बरी पाहिजे ना गेलाले. परी सोबत किती मस्त खेळतो मी.
तुले काय, तुले परीच्याच गावाला पाठवा लागते.
येतो मग मामीजी, येतो मामाजी.
या मग बुवा, या या. <laughs> बरी आहे, बरी आहे, गेली बरी आहे.
काय हो चालली गेली रिंकू बी. मी म्हटलं राहीन म्हटलं आता मस्त 10-15 दिवस.
हाव ना shantabai.
आली आली आणि चालली गेली.
काय कर नाही मग आता जवळले ड्युटीवर जा लागते म्हणून गेली रिंकू, नाही तर थांबली असती अजून 8-10 दिवस.
नाही तर काय रे प्रकाश, बबिता बी गेली होती तर तिले बी या लागलं लवकरच. बबिताले बी राहायला नाही भेटलं तिच्या आईच्या घरी.
बबिता काय चालली जाईन आता ह्या नोव्हेंबर महिन्यात एखाद्या वेळेस.
हा पाठवून देजो. रिंकूच्या घरी जा लागन एखाद्या वेळेस, जवळ म्हणते ये जा ये जा तर.
पाहू ना shantabai, पाहू लेकाले जाऊ एखाद्या वेळेस.
नाही तर काय हो, आली ना चालली गेली तर चांगलं बी नाही वाटत बाप्पा, गमत बी नाही घरी. आता आम्हाला 2-3 दिवस काही गमणार नाही, परीचीच आठवण येईल.
नाही तर काय shantabai, तसंच होते, पाहुणे राहिले म्हणजे गमते ना, गेल्यावर मग गमत नाही, सुनसान वाटते घर.
नाही तर काय मग चंद्रकला दिवसभर कल्लाच कल्ला राय गण्याचा ना परीचा.
हा हो, आता थोडंसं तुम्हाला बी सुनसान लागन. चल मग shantabai येतो.
थांब ना मामी थांब, चाय मांडतो मी, चाय पिऊन जा जा.
राहू दे ना बबिता, काय चाय मांडत बसता आता.
थांब ना थांब ना, चाय मांडते बबिता तर चाय पिऊन जाय. आत्ताच पाहुणे गेले आणि तू बी चालली, आम्हाला चांगलं नाही वाटत. चाल थोडीशी बस अन मग जाय.
बरं बाप्पा चाल, मांडो बबिता, मांड चाय मांड बाप्पा.
नाही तर काय मग आताच रिंकू गेली एक तर कसं तरी वाटून राहिलं मले.
चाल ना चंद्रकला, आता कपभर चाय पिणं जाय, 10 मिनिट लागन.
येतो ना भाऊजी, येतो येतो.
चाल मग चाल.
काय हो परीचे पप्पा, घाई घाई नाही या लागलं.
घाई घाई ना, नाही तर काय आता राहत होतो आपण 8-15 दिवस मस्त.
नाही तर काय मग धडाचं राहायला नाही भेटलं आपल्याला.
काही नाही होत, आता पुढच्या वेळेस येजो मस्त आरामात आणि राहायचो 15 दिवस.
आता कधी येईन? आता सुट्ट्या थोडी आहे तुम्हाला.
हा, सुट्ट्या काढून मी नाही येणार, तुले आणून देईन आणि राहायचो मग एकटी.
पाहतो ना आता, म्हणून तर राहिले तुम्ही.
पाहतो नाही, आणून देईन, आणून देईन, खरंच आणून देईन, आणून देईन ना. पण हालून काय रे राहिली गाडीवर?
कुठं हल्ली मी?
पाय हल्ली तरी म्हणतो कुठं हल्ली. हालजू नको हो, परीले बरोबर पकडून बस.
हाव ना, बरोबर पकडलाय तिले. मी तर बरोबरच बसली आहे, तुम्ही चालवा बरोबर गाडी.
हाव हाव, मी बरोबरच गाडी चालवतो.
चला बाप्पा, आता घरी गेल्यावर कामधंदे करा लागन.
कर्जो लेकाले आरामात, आता गेल्याबरोबर काय कामच करायला लागशील काय? पहिले घरी तर चाल का आत्ताच कामं करायला लागन, असं करा लागन, तसं करा लागन चालू झालं. घरी गेल्यावर पाहिजे तिकडे कामं करायचं आहे का आराम करायचा आहे का, आतापासून विचार करून राहिली.
काय करन मग? पहा मग मित्रांनो, असा झाला बा पाहून पण. चला मग तुम्ही बी सांगा मस्त कमेंट करून कुठं कुठं घुमायला गेले होते दिवाळीच्या सुट्टीत. चला मग नक्की सांगा कमेंट करून. चला मग भेटू उद्या अशाच एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.